नमस्कार, मी अंजली सर्व मैत्रिणींचे ब्लाऊज क्लासमध्ये स्वागत करते. आज मी तुम्हाला ज्या महिलांचे ब्लाऊज क फिटिंग करताना खालीवर होतात, मोंड्यामध्ये बाही जोडली तरी खालीवर होते, तर असं का होतं आणि त्यासाठी कोणती काळजी घेतली पाहिजे, आपल्या काय चुका होतात त्या दुरुस्त कशा केल्या पाहिजेत ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर नेहमी आता प्रत्येकांना ब्लाऊज छान शिवतात, सगळं करतात, लास्टला कटिंग केलेली असते तरी पण तुमचा ब्लाऊज खालीवर होतो. मग तुम्ही कपडा कमी जास्त पकडत असाल शिलाई करताना किंवा तुम्ही बाही जोडताना कोणती काळजी घेतली नाही पा घेतली नाही त्यामुळे सुद्धा ते होतं. तर त्यासाठी तुम्ही बाही फिटिंगचा जो आपण ब्लाऊज करतो त्यावेळेस जे फिटिंगला खालीवर होतं तर ते होऊ नये त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, बाही जोडताना आपल्याला काळजी घ्यावी लागते. मग बाही कशी व्यवस्थित कटिंग झाली का, आपण व्यवस्थित शिवली का, त्याचबरोबर मागचा पुढचा ज्यावेळेस आपण शोल्डरला मागचा आणि पुढचा भाग जोडतो तर त्यावेळेस आपला साईडचा जो भाग आहे तर तो बरोबर आहे का नाही ते सुद्धा कसा चेक करायचा ते तुम्हाला सांगते. ज्यावेळेस आपण शोल्डरला अशी मागचा पुढचा भाग जोडून घेतो त्यावेळेस आपल्याला काय करावं लागतं, दोन्ही साईडचा जो हा भाग आहे कमी जास्त नाही ना हे चेक करावं लागतं. मग चेक कुठं करायचं, खालच्या साईडला न करता मोंढ्याकडे चेक करायचं. तर या ठिकाणी आपला भाग खालीवर झाला नाही पाहिजे. जर तुमचा या ठिकाणी खालीवर झालेला असेल आणि तुम्ही बाही तशीच न चेक करता डायरेक्ट तशीच लावली तर तुमचा ज्यावेळेस तुम्ही फिटिंगचं माप घेता, कमर घेर घेता, परत मोंढा फिटिंग घेता, दंडघेर घेता, ज्यावेळेस आपण कमर घेराचं माप ठेवतो पण ज्यावेळेस आपण तिथं फिटिंगची शिलाई करतो त्यावेळेस तुमचा खालच्या बाहीच्या ठिकाणी बद दंडघेराच्या ठिकाणी या ठिकाणी दंडघेराच्या ठिकाणी किंवा या कमरेच्या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही फिटिंगची शिलाई करता त्यावेळेस तुमचा हा भाग असा खालीवर दिसतो. तर ते व्हायला नाही पाहिजे. तर त्यासाठी कोणती काळजी घ्यायला पाहिजे, तर बाही जोडायच्या पहिले हे दोन्ही भाग चेक करायचे की खालीवर नाही येत ना. त्याचबरोबर आपली जी बाही असते तर ही बाहीसुद्धा खालीवर तर झाली नाही ना हे चेक करायचं आणि त्यानंतरच आपल्याला बाही जोडायची असते आणि नंतर फिटिंग करायची असते. जर ही सुद्धा बाही खालीवर झाली, जरी ब्लाऊजचा मागचा पुढचा भाग जर व्यवस्थित असेल आणि बाही जर खालीवर असेल तरीही तुमचा भाग मोंढ्यामध्ये खालीवर दिसेल, कमरेमध्ये खालीवर फिटिंग करताना शिलाई येईल. तर त्यावेळेस तुम्हाला अशा पद्धतीने काळजी घ्यावी लागते. तर या ठिकाणी बघा आपली बाहीसुद्धा दोन्ही साईडनी आपली सेम आलेली आहे. तर मी तुम्हाला आता ह्या बाही बाही जोडून आणि फिटिंग कशी का करायची आणि फिटिंग केल्यानंतर ब्लाऊज कसा दिसतो तर ते तुम्हाला दाखवते. चला तर मग आपण ब्लाऊज आपण फिटिंगची शिलाई आणि आपण बाही जोडून घेऊया.
आपण या ठिकाणी बघा बाही तयार आहे, अस्तरची जो तयार करून घेतलेली आहे, मागचा पुढचा भाग जोडून घेतला आहे. आता आपण बाही लावून बघायची.
की बाही आपली बरोबर बसते की नाही, तर आधी असं अशा पद्धतीने पूर्ण लावून बघायची आणि किती उरतो. तर या ठिकाणी थोडंसं आपलं ब्लाऊजचं जे आहे अस्तरच्या जास्त आहे, तर मी थोडीशी बाही सोडून खालचा भाग सोडून बाही लावून घेते. तर या ठिकाणी बघा बाही लावताना सुद्धा एकसारखी लावून घेते की शिलाई आपली कमी जास्त नाही करत किंवा अंतर कमी जास्त ठेवत नाही आहे. त्याचनंतर दुसरी बाही, आता बघा ती बाही आपली समोरच्या साईडनी लावली तर दुसरी बाही आपली मागच्या साईडनी लागली जाते. तर याचं कारण आपला पूर्ण कपडा आपण डाव्या साईडला ठेवतो, यामुळे आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग पण चांगली येते आणि एकाच साईडला कपडा ठेवल्यामुळे आपल्याला सवय लागून जाते आणि त्यामुळे चांगली फिनिशिंग येते आपल्या ब्लाऊजला. आता याला डबल शिलाई मारून घ्यायची. मी या ठिकाणी डबल शिलाई मारून घेतली. आता आपल्याला साईडची टीप आपल्याला मारून घ्यायची. तर यामुळे काय होतं, आपली फिटिंग चांगली होते आणि मागचा पुढचा भाग आपण चेक करून घेतला, जे तुम्हाला मी पहिले सांगितलेलंच आहे, तर काय काळजी घ्यायची तर त्याप्रमाणे आपण चेक केलेलं होतं. बाही पण व्यवस्थित चेक केली होती आणि या ठिकाणी बघा एक्स्ट्राचा कपडा होता तो कट केला. आता व्यवस्थित फिटिंग येण्यासाठी काय करायचं, ही लुकची जी पट्टी असते तेवढा भाग सोडून एक इंच पाऊण इंचचा जो काय आहे तो सोडून आपण पूर्ण आपला कमरघेर किती आहे, तर या ठिकाणी कमरघेर बत्तीस आहे, उरलेल्या भागाचे असे चार भाग केले आणि ते किती उरतं तर या ठिकाणी बघा सव्वा इंच उरतं. तर मग या ठिकाणी बघा कमरेच्या साईडला सव्वा इंच घ्यायचे. मोंढा फिटिंग या ठिकाणी सोळा आहे पूर्ण राऊंड, तर या ठिकाणी निम्म्यापर्यंत आपण आठवरती या ठिकाणी मार्किंग करणार आहे, म्हणजे आपली मोठा मोंढा फिटिंगची शिलाई आठ येते मोंढ्यामध्ये आणि दंडघेर चौदा आहे तर सातवरती मार्किंग केली. जशी या साईडला केली तसंच आपण दुसऱ्या साईडला सुद्धा करून घेणार. तर ए या ठिकाणी हे तुमच्या लक्षात येईल की एका ठिकाणी आपण मागच्या साईडला मार्किंग केली तर एका साईडला आपण पुढच्या साईडला येते. तर सेम मार्किंग करतोय आपण मोंढ्यामध्ये पण आठच वरती मार्किंग केली, दंडघेराला सात वरती करणार आहे आणि याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. तर या ठिकाणी बघा आपण कमरेला बरोबर कपडा पकडलेला आहे, मोंढ्यामध्ये सुद्धा बरोबर घेतलं, दंडघेराला सुद्धा आपलं बरोबर आलेलं आहे, खालीवर झालेलं नाहीये. जे मी तुम्हाला सांगितलं की आपण कोणती काळजी घेतली पाहिजे, तर मागचा भाग पुढचा भाग चेक करून घ्यायचा, खालीवर तर नाही. त्याचबरोबर बाहीसुद्धा चेक करून घ्यायची. या ठिकाणी सुद्धा मोंढ्यामध्ये खालीवर होणार नाही, बरोबर टीप मारताना बरोबर कपडा पकडायचा, लूज सोडायचा नाही आणि डबल टीप मारून घ्यायची. तर बाहेरच्या साईडला जे दीड इंच आपण सोडलेलं असतं त्याच्यावरती आपण डबल टीप त्याच्या साईडला मारतो. आता आपला पूर्ण ब्लाऊज झालेला आहे, तर आपण बघूया आपल्या ब्लाऊजची शिलाई कशी आलेली आहे.
तर या ठिकाणी बघा सरळ लाईनमध्ये आपली शिलाई आली, खाली वर झालेलं नाही. अशा पद्धतीने आपला ब्लाऊज तयार झाला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.